कुसगाव येथील ब्लॅक जेम स्टोन क्रेशर परिसरामध्ये मुकुटराव घाडगे या ग्रामस्थांचा आकस्मिक मृत्यू झाला आहे. यानंतर पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली. सदर मृत्यू हा ब्लास्टिंगमुळे झाल्याचा आरोप घाडगे यांच्या कुटुंबियांनी केला व क्रशर मालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. ही मागणी मान्य न करत आकस्मिक मृत्यू झालाय, तपास झाल्यावरच गुन्हा दाखल करण्यात येतो अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मागील दोन वर्षामध्ये प्र क्रशर प्रकरणांमध्ये ग्रामस्थांवर शेकडो गुन्हे दाखल झाले. हे दाखल करत असताना पोलिसांनी कोणत्याही गोष्टीचा तपास न करता थेट ग्रामस्थांवर गुन्हे दाखल केले. ग्रामस्थांना आपली बाजू कोर्टातच मांडावी लागते. मात्र क्रशरमुळे एका व्यक्तीचा मृत्यू झाला तेव्हा तपास झाल्यावरच गुन्हा दाखल करण्यात येईल अशी पोलिसांनी भूमिका ठेवल्यामुळे ग्रामस्थांना पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे हे प्रकरण अधिक चिघळणार असं दिसत आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.